Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मानमोडी येथे स्वयंशासन दिन उत्साहात साजरा. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोळे. सुशिक्षित विचार आणि संस्काराने ज्ञानवंत विद्यार्थी घडतो, मुख्याध्यापक पाचंगे. तुळजापूर तालुक्यातील जळकोट परिसरातील I S O मानांकन प्राप्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मानमोडी येथे स्वयंशासन दिन उत्साहात साजरा. यावेळी मुख्याध्यापक म्हणून अंकिता ईश्वर गुंजकर व उपमुख्याध्यापक म्हणून विवेक किरण गुंजकर या विद्यार्थ्यांनी स्वयंशासन दिनाचे कार्यालयीन तथा अध्ययन अध्यापनाचे कार्य पाहिले. विद्यार्थ्याने यावेळी दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे प्रत्येक विषयाच्या तासिका उत्तमरित्या घेतल्याबद्दल शाळेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक विक्रम पाचंगे यांनी सुशिक्षित विचार आणि संस्कारामुळे ज्ञानवंत विद्यार्थी घडतो व उद्याचे उज्ज्वल भविष्य घडविण्याकडे वाटचाल करतो, असे अध्यक्षीय भाषणात मत व्यक्त केले. तर सौ सुचिता चव्हाण यांनी प्राथमिक शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यांचा मुख्य पाया असतो, तो पाया मजबूत करण्याचे कार्य प्राथमिक शिक्षकच करू शकतात, असे यावेळी मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पदवीधर शिक्षक रमेश दूधभाते तर आभार श्री रामकृष्ण मोहिते सर यांनी मानले. यावेळी विद्यार्थ्यांनी शाळेचा एक ओळख म्हणून सुंदर असा पाच हजार रुपये किमतीचा रॅक भेट म्हणून दिला. सर्व विद्यार्थ्यांना स्नेहभोजनाचा आस्वाद देण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी तथा माजी विद्यार्थी कार्यक्रमास उपस्थित होते.
त्यामुळे शाळेचा गावाचा विकास होत आहे. तसा विकास तसे गावातले लोक एकमेकांना चांगले जुळले तर निश्चितच आपल्या परिसरातल्या अनेक शाळा चांगल्या तर आहेत आहेत याच्यापेक्षा चांगल्या होतील आणि महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा पॅटर्न आपला जळकोट परिसर होईल अशी भावना त्यांनी व्यक्त केली. तर हे कुणामुळे झालं? तुमच्यासारख्या सुज्ञान चांगल्या व्यक्तीमुळं, विद्यार्थ्यामुळं, चांगल्या गावामुळं. म्हणून आपण इथून आज जाताना चांगल्या प्रकारची शिदोरी घेऊन जात आहोत की बाबा पाचंगे सरने काय शिकवलं, दुधपाते सरने काय शिकवलं, मोहिते सरने बेसिक आमचं कसं पूर्ण केलं, मॅडमने पहिले सुद्धा वर्ग आम्हाला कसं मजबूत करून आम्हाला पुढे पाठवून दिलं. प्रत्येकाची पायऱ्या आम्ही प्रत्येकाने व्यवस्थितपणे केली आहे. तर तुमचं काम आहे पुढे चालून त्याला व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने बाहेर काढणं आणि चांगल्या पदावरती जाऊन नोकरी करणं, जेणेकरून आम्ही तुम्हाला कधी जीवनात भेटू. अहो हे आमचे पाचंगे सर आहेत, हे आमचे चव्हाण मॅडम आहेत, हे दुधपाते सर आहेत, हे मोहिते सर आहेत, असं तुम्ही तिकडे ओळख दिली आणि तुम्हाला विचारलं मी काय करताय, तर तुम्ही निश्चितपणे छाती ठोकपणे सांगितलं, सर मी मिलिटरी मॅन आहे, मी पोलीस आहे, मी तहसीलदार आहे. खूप आनंद आहे वाटत क्षण. आणि आम्ही तेवढाच बसणार नाही, तर आम्ही चार लोकांना सांगू, हा माझा विद्यार्थी आहे. आता मी जसं तुम्हाला त्या विद्यार्थ्यावर माहिती सांगितली तसं माझ्यासोबत माझे जितके काय मित्र बसतात, मी प्रत्येकाला सांगितलं की रमेश नावाचा मुलगा तो नागराळे त्याचा आडनाव होतं. रमेश नागराळे हा विद्यार्थी माझा सध्या कोल्हापूरच्या I C I C I बँकेमध्ये ब्रँच मॅनेजर काम करतो. फार स्वाभिमान वाटला की आपल्या आपल्या हातातून घडले विद्यार्थी. त्याचबरोबर त्याच गावातले चार विद्यार्थी मिलिटरीमध्ये, एक पोलीस आहे, दोन आर्ट क्षेत्रामध्ये मोठे व्यापारी लातूरमध्ये झाले. खूप स्वाद वाटतं आपल्याला. आपलं काय लय मोठं काम केलं नाही, आपला जो विषय दिला होता तो विषय आपण त्याला पद्धतशीर उतरवला. जे काही चांगल्या गोष्टी आपल्यामध्ये होत्या त्या चांगल्या गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये उतरवल्या. त्याच्यामुळे त्याच्या मला कुठं वाटलं तेव्हा सरांना मला चांगलं शिकवलं, त्यांचे आचार विचार मला पटले, म्हणून तो विद्यार्थी मला कुठं पाहायला मला माहिती नाही किंवा मी त्याला हात केला नाही, परंतु त्याला वाटलं माझे गुरुजी आहेत, म्हणजे त्यांच्या मनामध्ये गुरुजनाविषयी जो आदर होता तो आदर त्या व्यक्तीने माझ्या पायात बूट असताना.
शासन दिन म्हणजे स्कूल डे मानमोडी शाळेत आनंदाने साजरा होत आहे. या दिनाचा आम्ही सर्वांनी खूप आनंद घेतला आहे. आज स्कूल डेचा आनंद आम्ही सर्वांनी घेतला. आज मला आनंद व दुःखही तेवढेच होत आहे. आनंद असा आहे की ज्या ज्या शाळेने मला घडवलं, हुशारवंत केलं, वेगवेगळ्या विविध उपक्रमांनी नटलेली माझी मानमोडी शाळा घडवण्यात माझ्या शाळेचे आदर्श मुख्याध्यापक विक्रम पाचंगे सर व इतर इतर सहकारी शिक्षक Dudhbhate sir, Mohite sir, Chavan madam या सर्व गुरूंनी मला व माझ्या मित्रांना ज्ञानगंगा दिली, ज्ञानाचा सागर मिळवून दिला, एक आदर्श विद्यार्थी बनवून दिले. अशी सुंदर शाळा आज मी सोडून पुढील शिक्षण घेण्यासाठी आज जात आहे, म्हणून मला आज आनंद पण तितकंच आहे आणि दुःख पण तितकंच आहे. तरी सुद्धा मुख्याध्यापकांनी व शिक्षकांनी सुंदर बनवलेली शाळा माझ्या स्वप्नात नेहमी माझ्या ध्यानी मनी राहील. माझ्या शाळेत स्त्रियांचा आदरयुक्त सन्मान केला जातो, याची उत्तम उदाहरणे म्हणजे माझ्या मुख्याध्यापकांनी आजवर शाळेत घेतलेले विविध उपक्रम, जागतिक महिला दिन, हळदी कुंकू कार्यक्रम, महिलांचा सन्मान, विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा भव्य दिव्य सत्कार सोहळा आज सुद्धा माझ्या ध्यानीमनी आहे. या शाळेतील माझे असे काही दिवस आहेत की जे माझ्यासाठी अविस्मरणीय आहेत. मला जास्त तर दुधभाते सरांची, त्यांच्या त्या हसऱ्या स्वभावाची खूप आठवण येईल. माझे वर्ग शिक्षक दुधभाते सर यांनी गणितात आम्हाला परागवंत केले. यांची शिदोरी म्हणून मी जाता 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 सर्वांना पुढील शैक्षणिक क्षेत्रात उत उत्कृष्ट कामगिरी माझ्या सर्व शिक्षकांनी होऊ अशी प्रार्थना करते व सर्व शिक्षकांना आमच्या आशी आमच्यावर आशीर्वाद राहो अशी मी इच्छा करते. जरी माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा असेल तर मला माफ करा, माझी विनंती आहे. जाता जाता मी काही दोन वेळा बोलीन. घेतला आज निरोप शाळेचा, आले भरून या डोळे. घेतला आज निरोप शाळेचा, आले भरून या डोळे. शाळेत या शाळेतील काही दिवस माझ्या स्म स्मरणाच्या पुस्तकातील पाने स्मरणाच्या पुस्तकातील पाने.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मानमोडी येथे स्वयंशासन दिन फार मोठ्या उत्साहात साजरा झाला, ज्याला की आपण स्कूल डे म्हणतो. विद्यार्थ्यांच्या जीवनातला एक अविभाज्य घटक म्हणून याला पाहिलं जातं, कारण पहिली ते सातवीपर्यंत विद्यार्थी जे अध्ययन अध्यापन करतात आणि जे ज्ञान घेतात त्या ज्ञानाची एक प्रकारची पोचपावती म्हणून आपल्या खालच्या वर्गाला हा सातवीचा वर्ग शिकवत असतो. आणि यासाठी आपल्या शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून अंकिता गुंजकर, उपमुख्याध्यापक म्हणून विवेक गुंजकर आणि पर्यवेक्षक म्हणून संस्कार गुंजकर या विद्यार्थ्यांनी सुंदररित्या शाळेचं कामकाज पाहिलेलं आहे. आणि या गुरुजींनी चांगल्या पद्धतीनं अध्ययन अध्यापन करून जसे शिक्षक शिकवतात अगदी त्याचीच एक पावती म्हणून आज दिवसभरामध्ये विद्यार्थ्यांनी अध्यापनाचं कार्य सुंदररित्या केलेलं आहे. त्यावर आजचं जे प्रशासन चालवत आहेत या शाळेच्या आजच्या मुख्याध्यापिका अंकिता गुंजकर, तर यांना आजचा अनुभव काय वाटतो याविषयी आपण थोडंसं माहिती सांगावी. अंकिता गुंजकर.
आज मी आम्ही सर्वांनी शिक्षकांना किती मेहनत लागते मुलांना शिक्ष शिक शिकवण्यासाठी ते आम्ही सगळ्यांनी पाहिलं आहे. आज आम्हाला आनंदही तेवढाच आहे आणि दुःखही तेवढाच आहे. आनंद याचा आहे की आम्ही आज सरांच्या जागेवर बसलो आणि दुःख याचे की ही जी आमची मानमोडी शाळा आम्ही पहिली ते सातवीपर्यंत शिकत आलो आहोत, त्याच्याबद्दल आम्हाला या शा शाळेला सोडून जावे लागेल, याबद्दल मला दुःख तेवढेच आहे व आनंदही तेवढेच आहे.
तरी आज आपण अध्यापन केलेलं आहे, या अध्यापना अध्यापनातून आजपर्यंत तुम्हाला जे गुरुजींनी शिकवलेलं आहे त्यातून जी शिदोरी तुम्ही घेतलेली आहे, तर या शिदोरीतून आज तुम्ही विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन केलेलं आहे किंवा अध्यापन केलेलं आहे, तर आजच्या अध्यापनामध्ये तुम्हाला काय आनंद वाटतो?
आम्हाला आनंद वाटतो की आम सरांनी शिक शिक शिक्ष शिक्षण दिलं आम्हाला पहिली ते सातवीपर्यंत व आम्हीही त्यांच्या जागेवर बसून एक एक दिवस बघितलो की किती मेहनत लागते की शिकवण्यासाठी, सरांच्या जागेवर बसण्यासाठी.
व्हेरी गुड, खूप छान प्रतिक्रिया आजच्या या मुख्याध्यापक अंकिता गुंजकर यांची. यानंतर आजचे मुख्याध्यापक उपमुख्याध्यापक विवेक गुंजकर, तर आजचा हा दिवस तुम्हाला काय वाटतो याबद्दल प्रतिक्रिया आपण द्यावी.
आम्हाला आम्ही आज बघितलो बसून सरांच्या जागेवर, आम्हाला ते कळालं की सरांना शिकवताना किती मेहनत लागते, आमच्याकडून चुका होतात, ते मुलं सर कसं काय सांभाळून घेतात, हेच आम्हाला आज बघायला मिळालं.
व्हेरी गुड, खूप छान. तर अशाच पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीनं आजच्या या स्कूल डेचं, ज्याला की आपण स्वयं
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.